सवा सामना कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध पंजाब किंग्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. कोलकाता नाईट रायडर्सनी आपल्या सात मॅचपैकी पाच सामने विन आणि दोन मॅचमध्ये त्यांचा पराभव झाला आहे. त्यांचे दहा पॉईंट आहेत, ते दुसऱ्या स्थानावर आहेत. तर पंजाब किंग्स आठ सामन्यापैकी दोन मॅचमध्ये विजयी आणि त्यांचा सहा मॅचमध्ये पराभव झाला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. तर पंजाब किंग किंग्सला प्लेऑफमध्ये जाण्यासाठी आता राहिलेल्या सर्व मॅचेस जिंकणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, दोन टीमांची playing eleven कसे असणार आहे आणि दोन टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना कोलकाता ईडन गार्डन कोलकाता या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. पिच बॅटिंग फ्रेंडली आहे, तेथे स्कोर खूप बनतो. टोटल मॅचेस त्या ग्राउंडवरती एकशे एक खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम त्रेचाळीस मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम अठ्ठावन्न मॅचेस जिंकली आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर एकशे पन्नास एकशे सत्तर आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती दोनशे पस्तीस झाला होता. सर्वात कमी टोटल एकोणपन्नास. एकशे पन्नासच्या खाली एकतीस वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवर. एकशे पन्नास आणि एकशे सत्तरच्यामध्ये बावीस वेळा, एकशे सत्तर आणि एकशे एकोणनव्वदच्यामध्ये तीस वेळा आणि एकशे नव्वदच्या पुढे अठरा वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. तर ते ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे. दोन्ही टीमाच्यामध्ये बत्तीस सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये कोलकाता नाईट रायडर्सने एकवीस सामने जिंकले आहेत आणि पंजाब किंग्सने अकरा सामने जिंकले आहेत. कोलकाता नाईट रायडर्स पंजाब किंग्सवर भारी आहे आणि यावर्षीसुद्धा कोलकाता नाईट रायडर्स चांगली खेळत आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची playing eleven कशी असणार आहे. कोलकाता नाईट रायडर्सकडून फिलिप सॉल्ट आणि सुनील नारायण सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रघुवंशी, चार नंबरला व्यंकटेश अय्यर, पाच नंबरला श्रेयस अय्यर, सहा नंबरला रिंकू सिंग, सात नंबरला आंद्रे रसल, आठ नंबरला रमनदीप सिंग, नऊ नंबरला मिचेल स्टार्क, दहा नंबरला वरुण चक्रवर्ती, अकरा नंबरला हर्षित राणा आणि कोलकाता नाईट रायडर्सकडून इम्पॅक्ट प्लेअर म्हणून सुयश शर्मा येईल. तर पंजाब किंग्सकडून सॅम करन आणि प्रद्युमन सिंग सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रायली रुसो, चार नंबरला जितेश शर्मा, पाच नंबरला लिओंग लिव्हिंगस्टोन, सहा नंबरला शशांक सिंग, सात नंबरला आशुतोष शर्मा, आठ नंबरला हरप्रीत सिंग, नऊ नंबरला हरप्रीत बरार, दहा नंबरला हर्षल पटेल, अकरा नंबरला कगिसो रबाडा आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून पंजाबकडून अर्शदीप सिंग येईल. तर मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्स जबरदस्त फॉर्ममध्ये आहे, ते पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानावर आहेत. तर पंजाब किंग्सच्या टॉप ऑर्डर चांगली खेळत नाही. आशुतोष शर्मा आणि शशांक सिंग यांनी त्यांना मॅच मॅचेस जिंकून दिले आहेत. तर कोलकाताचे सर्व फलंदाज चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम विन करेल, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, माझे प्रिडिक्शन असे आहे, कोलकाता नाईट रायडर्स हा सामना जिंकेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.